जो कांडा असतो तो लांब असतो आणि त्याचा कलर असतो, जेव्हा सनला एक्सपोजर करतो तेव्हा तांबूस कलरचा होतो.
हम्म. हम्म. बर.
त्याच्यामध्ये
आणि आतमध्ये असल्याच्या नंतर?
तो हिरवट कलरचा असतो असा.
बर. हिरवटच असतो का?
नाही नाही, म्हणजे काळसर आणि हिरवट असं असं कॉम्बिनेशन.
काळसर असतो का पर्पल रंगाचा असतो?
पर्पल रंगाचा.
हे तुम्ही परत परत विसरून जाताय. बरं, ठीक आहे. आता आणखीन दुसरा एक विषय ह्याच्यामध्ये महत्वाचा, ह्याचं जे काही लीप शीत आहे किंवा वाड्याचे जे काही वेगवेगळे हे आहेत, भाग आहेत, तर त्याच्या संदर्भात थोडंसं सांगा माहिती. म्हणजे लीप शीत कोणतं आहे, ड्यूलॅप कोणतं आहे, पानाचा भाग कोणता आहे?
लिपशीत असणारा हा भाग आहे आणि ड्युलॅप जो पानाला आणि लिपशीतला जो कनेक्ट करतो त्याला म्हणतात ड्युलॅप.
बर. हम्म. हम्म.
आणि रूटरिंग जे आहे ते रूटरिंगचा भाग आहे.
हम्म. हम्म.
रूट रिंग म्हणा, रूट बँड म्हणा, काही म्हणलं तरी चालते.
हम्म.
नोड म्हणजे हा आहे आणि इंटरनोड म्हणजे हा आहे.
बरोबर. हा.
जो वॅक्स लेअर असतो याला जे लिपशीतवर आपण बघत आहोत पांढरा कलर आहे त्याला वॅक्स म्हणतात, वॅक्स वॅक्स लेअर म्हणतात.
हम्म. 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 मग हाच वॅक्स तुमच्या कांडीवर असतो का नसतो?
कांडीवरही असतो ना साहेब.
ओके.
हम्म. नाही, मग ते प्रत्येक व्हेरायटीचं जे आहे ते तुम्ही सगळं व्यवस्थित, आता आपल्याला हे मटेरियल तर आपण दिलेलं आहे, पण तुम्हाला हे आता पाठ झालं पाहिजे. किमान आपल्याकडचे जे काही प्रॉमिनंट व्हेरायटी आहेत ज्याच्यामध्ये भेसळ नसायला पाहिजे. आता एखाद्या प्लॉटमध्ये जर तुम्ही गेलात, आता इथं कशाची भेसळ आहे? 265ची आणि 86 032.
हो, 86.
मग 86 032 कोणता आहे आणि 265 कोणता आहे, तर त्याचं कसं तुम्ही आयडेंटिफिकेशन करणार?
याच्या पॅचेस असतात साहेब, कॉर्की पॅचेस.
कशावर असतात, कुठल्या व्हेरायटीमध्ये असतात?
265 वर जास्त असतात.
नाही नाही.
86032 वर असतात कॉर्की पॅचेस,
हम्म.
265 नसतात.
लक्षात घ्या.
हम्म.
हा.
सर, ते मुडते ते लवकर.
कोणता? हा, आता 10,001 आणि 265 मध्ये जर तुम्ही पाहायला गेलं
हां. 10,001 मोडते,
कटकन मोडते आणि
बर
कटकन मोडते आणि ते मोडत नाही.
265 मोडत, कारण की शुगर.
बर. आता 10,001 ला माहिती असावं तुम्हाला, त्याला जो काही कान म्हणतो ना आपण,
हो, कान.
हा.
म्हणजे काय इंग्लिशमध्ये
ऑरिकल.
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 ऑरिकल, तर तो 10,001 मध्ये नसतो,
नसतो.
नसतो.
कसलाच एक्सपोज होत नाही किंवा तो नसतोच तो.
नसतो.
ह्या प्रत्येक व्हेरायटीचे जे काही हे आहेत कम्पॅरेटिव्ह आपण ते तुम्हाला देणार आहे.
आयडेंटिफाय.
पण तुम्ही प्रत्यक्ष आता ह्या व्हेरायटी तुम्ही एकदा ही जर बघितलं, हे तर सगळं व्यवस्थित जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला पण हे हातात घ्यायची गरज पडणार नाही. तर त्याच्यामुळे थोडं व्हेरायटी प्रत्यक्ष जे गेले तुम्ही ते बघून घ्या. आणि सगळ्यात पुढे जाऊन
आणि याची पानाची साईज थोडी लहान आहे रुंदीला, 86032 पेक्षा कमी आहे.
हा, आणि ॲज कम्पेअर टू नाही, हा तर 86 032 आहे.
86032 नाही, 265 कम्पॅरेटिव्ह मध्ये.
265 कम्पेरेटिव्ह.
हा, हा कोणता आहे ऊस?
ही व्हेरायटी कोणती आहे?
86 032.
ही 8602.
ही व्हेरायटी कुठली? प्लॉट मध्ये तर 265 थांबलोय आपण, मग 86 032 कसं म्हणताय तुम्ही?
हो, ॲज कम्पेअर टू तिकडला जो
सर, मिक्स आहे.
छान.
मग ही कुठली व्हेरायटी आहे?
ते 86 032.
भेसळ केली आहे.
86032.
कोणती?
86 032.
265 नाही काय?
नाही ना सर.
तुम्ही बडग्रू दाखवा, कुठं असते?
Bud grow.
कुठं?
हो.
त्याला मराठीत काय म्हणतात?
मग ह्याला आहे का नाही
अ? डोळा.
मराठीत काय म्हणतात?
डोळा.
डोळा? हा, आणि डोळ्याच्या निटोबेनं जी काही पन्हाळ आपण म्हणतो ते बडग्रू किंवा फरो.
हा. हा.
एक लक्षात घ्या, बड म्हणजे डोळा, हा झाला डोळा.
हा. हा.
बड ग्रू किंवा बड फरो म्हणजे पन्हाळ.
हा. हो.
पन्हाळ म्हणजे लक्षात ठेवा आपल्या मराठी भाषेत नाली.
पण नाली.
नालीला काय म्हणतात?
बडग्रो.
फरो.
फ्रो. फरो.
सर्वात सोपं तुम्हाला बड फरो लक्षात ठेवा किंवा बड ग्रू लक्षात ठेवा.
रुंद सरीवरंबा, रिजेस अँड फरो, हे लक्षात घ्या तुम्ही.
हे याच्या ओळखण्याच्या हे आहेत.
हे लई घाबरून जाऊन असं टेन्शन घेऊ नका तुम्ही.
काही टेन्शन घ्यायचं नाही याच्यामध्ये काय.
हे म्हणजे आपली चर्चा उद्या काय होतं बरं का, साहेब राहणार ऑफिसला, मी राहणार माझ्या माझ्या कामामध्ये, आणि तुम्ही एक तुम्हाला पाठवलं जारी बाबा फलाण्या फलाण्याचा प्लॉट आहे, त्या खालच्या फील्ड कर्मचाऱ्याला लक्ष देणार, तुम्हाला हे लक्षात आलं पाहिजे. म्हणून हे म्हणजे लक्षावर लक्ष ठेवून तुम्ही सगळं समजून घ्या.
बरं ठीक आहे, आता मी तुम्हाला एक सांगतो, त्यात लिप स्कार कुठे आहे सांगा.
हे
स्कार, लिप स्कार म्हणजे जिथून पानाचा भाग स्टार्ट होतो त्याला म्हणतात लिप स्कार. आता हे झालं तुमचं लिप
ते नेते.
रिंग आणि
स्कार, इथून पान येते ना, त्याला म्हणतात लिप स्कार.
हा. रिंगला धरून असतो तो.
या गोष्टी एवढ्या जरी पण आपल्याला फक्त किती पॅरामीटर लक्षात ठेवायचे, 7 ते 8 पॅरामीटर जरी लक्षात ठेवले तरीही तुम्ही कोणतीही व्हेरायटी ओळखू शकता.
त्याचे 33 ह्याचे पॅरामीटरची एक पुस्तिका आहे, ते आपण देऊ तुम्हाला.
समजलं? बाकी काही नाही.
86032 लवकर मोडतो का साहेब?
नाही मोडत,
नाही
नाही,
265 मोडतो का?
मोडतो लवकर 10,001 तुकडे पडतात त्याचे.
10,000.
आणि 265 मध्ये
265 पुचकतो.
265 फोडत नाही.
पाणी असल्यामुळं त्याच्यामध्ये
आता त्याला जे आहे ते 265 ला दुसरा विषय, त्याचा डोळा जो असतो एकदम गोल असतो.
गोल.
त्याच्यानंतर त्याचं जे काही आता तुम्हाला दाखवलं त्याप्रमाणे ॲरिकल जे आहे तर ते थोडासा मीडियम असतो.
लॉंग असतो थोडं,
मीडियम.
मीडियम मधून त्याचं जे आहे ते गोल तो असा you type झालेला असतो तो वरच्या साईडला.
आणि 265चा डोळा जे आहे गोल असतो आणि थोडासा काय होते माहिती का, फुगीर असतो
मोठं हो.
बाहेर आले.
आणि काही प्रमाणात त्याला पांगशा फुटलेल्या असतात. 265 ओळखण्याचं सर्वात सोपं,
आणि 265च्या जेवढ्या क्रॉस आहेत सगळ्यात जास्त तांबेरा त्याच्यावर असतो.
आणि पानं लांब लांब असतात,
सर्वात जास्त तांबे
तांबे रोग
आणि पानाची साईज जी असते ना ह्या व्हरायटीच्या कम्पॅरेटिव्ह 265 असेल, 265 क्रॉस असतील तर ह्याच्यापेक्षा ते काय असतं थोडंसं
मोठी आहे. मोठी.
जाड असतं, रुंद असतं.
रुंद असतात, रुंद असतं.
आणि पानाला ग्रीन कलर सुद्धा जास्त राहतो याच्यापेक्षा.
हे एक लक्षात घ्या. चला.
करा.